नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांना जबाबदार असणाऱ्या मुस्तफा डोसा अबू सालेमसह सहा जणांना विशेष टाडा न्यायालयानं ठरवलं दोषी. शिक्षेच्या युक्तिवादाची सुनावणी येत्या सोमवारपासून, निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्षांकडून दिल्लीत मोर्चेबांधणी सुरू, मात्र नाव अद्याप गुलदस्त्यातच. मध्यावधी निवडणुकीची चर्चा आणि राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा तीन दिवसांच्या दौऱ्यासाठी मुंबईत दाखल. जम्मू काश्मिरातल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून गोळीबार सुरूच, एक जवान शहीद. पन्नास हजार रुपयांवरील बँक व्यवहारांसाठी आधार कार्ड अनिवार्य असून आधार संलग्न नसलेली खाती एकतीस डिसेंबरनंतर गोठवली जातील, केंद्र सरकारचे आदेश. आणि Indonesian super series premier badminton स्पर्धेत भारताच्या प्रणय आणि के श्रीकांतची उपांत्य फेरीत धडक. पाहूया सविस्तर वृत्त. संपूर्ण देशाला हादरवून टाकणाऱ्या एकोणीसशे त्र्याण्णव सालच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी विशेष टाडा न्यायालयानं आज मुस्तफा डोसा अबू सालेमसह सहा जणांना दोषी ठरवलं आहे. येत्या एकोणीस जूनपासून शिक्षेच्या सुनावणीला सुरुवात होणार आहे. या खटल्याच्या सुनावणीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. अबू सालेम, मुस्तफा डोसा, फिरोज अब्दुल रशीद खान, ताहिर मर्चंट, करीमुल्ला शेख आणि रियाज सिद्दीकी हे सहा जण या प्रकरणी दोषी असल्याचं आज न्यायालयानं जाहीर केलं. तर अब्दुल कयूमला निर्दोष ठरवून वैयक्तिक जातमुचलक्यावर सुटका करण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले. या खटल्यातल्या पहिल्या प्रकरणाचा निकाल आधी लागला असून मुख्य आरोपी याकूब मेमनला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जुलै दोन हजार पंधराला फाशी देण्यात आली. या हल्ल्याचा सूत्रधार दाऊद इब्राहिम, मोहम्मद डोसा आणि टायगर मेमन हे फरारी असून त्यांचा शोध सुरू आहे. मुंबईत बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी अवघ्या दोन तासात बारा ठिकाणी साखळी बॉम्बस्फोट घडवून आणण्यात आले होते. यामध्ये दोनशे सत्तावन्न जणांचा मृत्यू झाला तर सातशे तेरा जण गंभीररित्या जखमी झाले होते, तर जवळपास सत्तावीस कोटी रुपयांच्या मालमत्तेचं नुकसान झालं होतं. या निकालाबद्दल सरकारी वकील दीपक साळवे यांनी माहिती दिली.
मुंबई बॉम्बलास्ट एकोणीसशे त्र्याण्णवच्या केसमधल्या सातपैकी सहा आरोपींना सातपैकी सहा आरोपींना दोषी ठरवलेलं आहे आणि एका आरोपीला कय्यूमला कयूमला सोडून दिलेला आहे. बाकीचे सहा आरोपी जे आहेत त्यांना कन्व्हिक्शन झालेली आहे. त्याच्यापैकी पाच आरोपींना वन ट्वेंटी बी खाली कन्व्हिक्शन आहे, ज्यांना मॅक्झिमम पनिशमेंट होऊ शकते. दुसरा एक सहावा आरोपी जो आहे त्याला त्या सेक्शन तीन तीन खाली फक्त शिक्षा झालेली आहे.
येत्या सतरा जुलैला होणाऱ्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी नवी दिल्लीत मोर्चे बांधणीला जोरदार सुरुवात झाली. मात्र पदासाठीच्या उमेदवाराचं नाव अद्यापही गुलदस्त्यात आहे. आज भाजपच्या त्रिसदस्यीय समितीचे सदस्य व्यंकय्या नायडू आणि राजनाथ सिंह यांनी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधींची भेट घेतली. सत्ताधारी रालोआनं अद्याप या पदासाठी उमेदवारच निश्चित केला नसल्यानं ही बैठक प्राथमिक स्वरूपाचीच ठरली अशी प्रतिक्रिया काँग्रेसनं दिली आहे. त्याआधी या भाजपा नेत्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांची भेट घेतली होती. माकपाला सर्वसमावेशक धर्मनिरपेक्ष चेहरा राष्ट्रपती म्हणून हवा आहे असं सांगत आज भाजपानं या पदासाठी कुठलंही नाव सुचवलं नाही असं येचुरी म्हणाले. या बैठकीनंतर नवी दिल्लीत पत्रकारांशी ते बोलत होते. आजची भेट केवळ अनौपचारिक ठरली, त्यात कुठलीही ठोस चर्चा झाली नाही अशी प्रतिक्रिया येचुरी यांनी दिली आहे. दरम्यान व्यंकय्या नायडू यांनी ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांची या निवडणुकीसंदर्भात आज संध्याकाळी भेट घेतली. काल भाजपनं तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष चंद्रबाबू नायडू आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. आतापर्यंत सहा पक्षांची भाजपानं चर्चा केली असून लवकरच उमेदवार निश्चित करून पुढची चर्चा करू अशी माहिती समितीचे सदस्य व्यंकय्या नायडू यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला तीन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशव्यापी दौऱ्यावर असलेले भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आजपासून तीन दिवस दौऱ्यावर आले आहेत. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यासह पक्ष बांधणीवर भर देण्यासाठी शहा या दौऱ्यात विविध मान्यवरांची तसंच भाजपाच्या आमदार खासदारांची चर्चा करतील. मध्यावधी निवडणुकांची चर्चा आणि येऊ घातलेली राष्ट्रपतीपदाची निवडणूक या पार्श्वभूमीवर अमित शहा यांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची शहा भेट घेणार आहेत. शहा आज सकाळी मुंबई विमानतळावर पोहोचल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी शहा यांचं स्वागत केलं. त्यानंतर शहा यांनी शिवाजी पार्क इथं छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकावर पुष्पांजली वाहिली. दादरमधल्या स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला भेट देऊन सावरकरांनाही अभिवादन केलं. या भेटीदरम्यान भाजपाचे राज्यातले खासदार, आमदार, प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी तसंच स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधींबरोबर शहा बैठक घेतील. अमित शहा सध्या देशातल्या विविध राज्यांच्या एकूण एकशे दहा दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. त्याअंतर्गत शहा यांचा मुंबई दौरा आखण्यात आला आहे.
अमेरिका दौऱ्याबरोबरच पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिनाअखेरीस पोर्तुगाल आणि नेदरलँडला भेट देणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान येत्या चोवीस जूनला पोर्तुगाल, पंचवीस आणि सव्वीस जूनला अमेरिका तर सत्तावीस जूनला नेदरलँडला भेट देतील. भारत अमेरिका संबंधांसह विविध मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी पंतप्रधान मोदी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी सव्वीस तारखेला भेट घेणार आहेत. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी जिल्ह्यात नौशेरा सेक्टर इथल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात एका जवानाला आज वीरमरण आलं. पाकिस्ताननं आज पुन्हा संघर्ष विरामाचं उल्लंघन करत नागरी वस्तींना लक्ष्य करत गोळीबार आणि उखळी तोफांचा मारा केला. त्याला भारतीय लष्करानं चोख प्रत्युत्तर दिलं. दक्षिण काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात सुरक्षा दलानं आज एका दहशतवाद्यालाही कंठस्नान घातलं. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. बँक खातं उघडण्यासाठी तसंच पन्नास हजार रुपयांच्या वरचे व्यवहार करण्यासाठी सरकारनं आता आधार कार्ड अनिवार्य केलं आहे. सध्या ज्यांची बँक खाते आहेत त्यांनी ते एकतीस डिसेंबरपर्यंत आधारशी जोडून घ्यावीत असे आदेश केंद्रीय महसूल विभागानं दिले आहेत. त्यानंतर आधारशी संलग्न नसलेली खाती गोठवली जातील असंही सरकारनं म्हटलं आहे. सरकारनं याआधीच पॅन कार्डसोबत आधार अनिवार्य करण्यासाठी घोषणा केली होती. अनेक व्यक्ती दोन पॅन कार्ड बनवून कर चुकवेगिरी करतात हे टाळण्यासाठी सरकारनं पॅन कार्डसाठी आधार अनिवार्य केलं आहे. छोट्या छोट्या खात्यांसाठी नियम कठोर करण्यात आले असून अशा खात्यांमध्ये पुरेशी कागदपत्र आणि ग्राहकांविषयीचे तपशील मिळाल्यानंतर ज्या बँकांमध्ये कोअर बँकिंग व्यवस्था आहे तिथंही खाती उघडता येतील. एका वर्षासाठी हे खातं वैध असेल, त्यानंतर मात्र ग्राहकांना आधारशी खातं जोडून घ्यावंच लागेल. एक जून दोन हजार सतरापर्यंत ग्राहकांकडे आधार कार्ड नसल्यास त्यांना त्यासाठी नोंदणी केल्याची पावती बँकेत दाखवणं अनिवार्य ठरेल, तरच त्याला खातं उघडण्याची परवानगी दिली जाईल असंही महसूल विभागाच्या अधिसूचनेत म्हटलं आहे. पाकिस्तानच्या कैदेत असलेले भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांच्या खटल्यासंदर्भात भारतानं तेरा सप्टेंबरला बाजू मांडावी असे निर्देश हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयानं भारताला दिले आहेत. तर पाकिस्ताननं या खटल्यात तेरा डिसेंबरला बाजू मांडावी असंही म्हटलं आहे. याआधी अठरा मे रोजी झालेल्या सुनावणीच्या वेळी पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं जाधव यांना सुनावलेली फाशीची शिक्षा आंतरराष्ट्रीय न्यायालयानं स्थगित केली होती. माजी नौदल अधिकारी असलेले कुलभूषण जाधव पाकिस्तानात हेरगिरी करत असल्याचा आरोप करत पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं त्यांना फाशीची शिक्षा सुनावली होती. भारतानं या शिक्षेला विरोध करत आंतरराष्ट्रीय न्यायालयात धाव घेतली आहे. स्वित्झर्लंडच्या बँकेत असलेल्या कथित काळ्या पैशाची आणि खातेधारकांची माहिती भारतासह इतर चाळीस देशांना देण्याच्या करारावर आज स्वित्झर्लंड सरकारनं स्वाक्षऱ्या केल्या. या करारामुळे भारतीय व्यक्तींच्या संशयास्पद खात्यांची माहिती सरकारला मिळू शकेल, मात्र त्यांची नावं आणि इतर माहिती गुप्त ठेवली जाणार आहेत. या कायद्याची अंमलबजावणी दोन हजार अठरापासून सुरू होईल आणि दोन हजार एकोणीसला पहिली यादी दिली जाईल असं स्विस फेडरल कौन्सिलनं सांगितलं. ही परिषद स्वित्झर्लंडची सर्वोच्च प्रशासकीय संस्था आहे. माहितीचे आदानप्रदान कराराअंतर्गत भारत आणि स्वित्झर्लंडमध्ये चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्यानंतर आज हा करार अस्तित्वात आला.
वर्ष दोन हजार सतरा अठराच्या खरीप हंगामासाठी कापूस वगळता इतर सर्व संकरित बियाण्यांच्या किमती दहा टक्क्यांनी कमी करण्याचा निर्णय आज बियाणं उद्योगानं घेतला आहे. ही दरकपात एकोणीस जूनपासून लागू होणार असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर बियाणं उद्योगानं हा निर्णय घेतला. सध्या शेतकऱ्यांना कमी नफा झाल्यामुळे ते संकटात आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना नव्या पेरणीसाठी दिलासा द्यावा अशी विनंती सरकारनं केली होती. त्या विनंतीला प्रतिसाद देत राष्ट्रीय बियाणं संघटनेनं दरकपातीचा निर्णय घेतल्याचं संघटनेचे अध्यक्ष एम प्रभाकर राव यांनी सांगितलं. कापसाच्या बियाण्यांच्या दराचं सरकारकडूनच नियमन होत असल्यानं त्यांची दरकपात करण्यात आलेली नाही. मका, धान, बाजरी, मोहरी आणि भाज्यांच्या बियाण्यांच्या दरात ही कपात होणार आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीमध्ये अत्यंत किचकट अटी घातल्या असून यातून बहुतांश शेतकऱ्यांच्या हाती काहीही लागणार नाही अशी टीका करत सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केला. लातूर इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. सरकारनं जारी केलेल्या अध्यादेशात तीस जून दोन हजार सोळा पूर्वीची कर्ज माफ करू असं म्हटलं आहे. त्याशिवाय अनेक अटीही घातल्या आहेत असं पवार म्हणाले. शेतकऱ्यांना कर्ज देण्याविषयी बँकांना काहीच निर्देश दिले नसल्याचंही त्यांनी सांगितलं. कर्जमाफीचे निकष सर्व राजकीय पक्ष आणि संघटनांशी बोलून ठरवले जातील असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं होतं. मात्र त्यांनी ते पाळलं नाही असंही पवार म्हणाले. आम्ही या मुद्द्यांवर सरकारशी चर्चा करणार आहोत, तसंच गरज पडल्यास राष्ट्रवादी काँग्रेस संघर्षही करेल असंही पवार यांनी स्पष्ट केलं. राज्यात दिवस शाळांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांना रात्रशाळांमध्ये नोकरी करता येणार नाही या सरकारच्या निर्णयात हस्तक्षेप करायला मुंबई उच्च न्यायालयानं आज नकार दिला. सरकारच्या निर्णयाविरोधात विविध शिक्षक संघटनांनी न्यायालयात याचिका दाखल करत हा निर्णय मागे घेण्याची मागणी केली. यावर सुनावणी देताना न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती रियाज छागला यांच्या खंडपीठानं सरकारचा निर्णय योग्य असल्याचं सांगितलं. या सुनावणीच्या वेळी रात्रशाळेत पूर्ण वेळ शिकवणाऱ्या आणि बेरोजगार शिक्षकांनी सरकारच्या भूमिकेला समर्थन दिलं आहे. यापूर्वी जे शिक्षक केवळ रात्रशाळेत शिकवतात त्यांच्यावर अन्याय होत होता. तसंच अतिरिक्त शिक्षकांमुळे त्रेपन्न कोटी रुपयांचा भुर्दंड सरकारला बसत होता. त्यामुळे हा निर्णय घेतल्याचं सरकारच्या वतीनं न्यायालयात सांगण्यात आलं. न्यायालयाच्या आजच्या भूमिकेमुळे या निर्णयाच्या अंमलबजावणीतला अडसर दूर झाला आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा राज्य सरकारनं केली, मात्र अजूनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्यासाठी सरकारनं तत्काळ कर्जमाफीचा शासन निर्णय निर्गमित करून शेतकरी कर्जमुक्त झाल्याचं प्रमाणपत्र त्याला द्यावं अशी मागणी विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी यवतमाळ इथं पत्रकार परिषदेत केली. पेरणीसाठी तातडीनं जाहीर केलेले दहा हजार रुपये शेतकऱ्यांना अद्याप मिळालेले नाहीत, यासाठी त्वरित आदेश द्यावेत असंही ते म्हणाले. समृद्धी मार्गासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जाणार आहेत त्यांना योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे अशी काँग्रेसची भूमिका असल्याचं ठाकरे यांनी यावेळी सांगितलं.
सोलापूर इथं श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं ऊस उत्पादन कसं वाढेल या विषयावर शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. एकरी शंभर टन ऊस उत्पादन करणारे शेतकरी संजीव माने यांनी ऊस शेतीतल्या नियोजनाबाबत या मेळाव्यात मार्गदर्शन केलं. जास्त पाणी लागणारं, दुष्काळाला कारणीभूत असणारं पीक म्हणून ऊस शेतीबाबत अलीकडे ओरड सुरू आहे. मात्र ऊस शेतीत ठिबक सिंचनाचा वापर महत्त्वाचा आहे. माती परीक्षण, उत्तम बियाण्याची निवड, खतांचं योग्य प्रमाण आणि दोन पिकातलं अंतर यामध्ये ऊसाचं एकरी शंभर टन उत्पादन शक्य आहे, असंही ते म्हणाले. केवळ पाणी नाही तर शेतातल्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास आणि नियोजन महत्त्वाचं आहे, असं माने यांनी यावेळी सांगितलं. नागपूरमध्ये पावसाच्या आगमनानंतर जिल्ह्यातले शेतकरी पेरणीच्या तयारीला लागले आहेत. तुरीला भाव न मिळाल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचा कल हा कापूस लागवडीकडे दिसतोय. पेरण्यांच्या तोंडावर मिळालेला दहा हजार रुपयांचा मदतीचा हप्ता शेतकऱ्यांना बियाण्यांच्या खरेदीसाठी फायद्याचा ठरणार आहे. दुसराही हप्ता लवकर मिळाला तर शेतीच्या कामासाठी खोळंबून राहावं लागणार नाही, असं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं.
सात पर्सेंट तुरीचे भाव घसरले, त्याच्यामुळे शेतकरी नाराजीत झाला, त्याच्यामुळे तुरी लावणार नाही आहे, त्याच्यामुळे तुरीचे पीक पूर्णपणे कमी होणार आहे. कोणत्याही डाळीचे जे पीक आहे ते पूर्णपणे कमी होणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी यावर्षी कपाशीकडे आणि जे बाकी इतर जे पीक आहे, पोपट आहे, झेंडू आहे, हे जे इतर पीक आहे त्याच्याकडे वळ. दहा हजाराचा तर फायदा काहीच होणार नाही, कारण की सांगू सर तुम्हाला, कारण की दहा हजार रुपये हे आजच शेतकऱ्यांना नपूर आहे. नांगरणी वखरणी याच्यातच दहा हजार रुपये शेतकऱ्याचे खर्च होणार आहे. या सरकारने जर याच्यात पन्नास हजार रुपये जर दिली पहिली इन्स्टॉलमेंट तर शेतकरी संतुष्ट राहू शकेल, त्याच्यानंतर संतुष्ट राहू शकत नाही.
यावर्षी शेतमालाला भाव मिळाला नाही, त्यामुळे बियाणं आणि खतांचे भावही पडले असल्याचं मत व्यापाऱ्यांनी व्यक्त केलं. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत गुणवत्तापूर्ण कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्राला उत्कृष्ट पुरस्कार जाहीर झाला आहे. येत्या एकोणीस तारखेला केंद्रीय ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. अपारंपरिक तंत्रज्ञान वापरून चारशे एक्क्याऐंशी किलोमीटरची कामं करण्याबद्दल तसंच ठराविक कालमर्यादेत दिलेली रस्त्यांची लांबी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट गाठल्याबद्दल राज्याला पुरस्कार जाहीर झाला आहे. बारमाही रस्त्यांनी लोकवस्त्यांना जोडणाऱ्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चोवीस हजार चारशे सत्तावीस किलोमीटर लांबीचे रस्ते पूर्ण झाले आहेत. ही कामं दर्जेदार पद्धतीनं झाल्याबद्दल महाराष्ट्राला उत्कृष्ट पुरस्कार जाहीर झाला असल्याचं सांगत ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी समाधान व्यक्त केलं. ग्रामीण भागातल्या पत्रकारांसाठी आज नागपूरमध्ये प्रसारमाध्यम कार्यशाळा आणि वार्तालाप आयोजित करण्यात आला होता. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक गिरीश्वर मिश्र यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं.
दिवसभरात चार सत्रांमध्ये विकास संवादांमध्ये ग्रामीण पत्रकारांची भूमिका, ग्रामीण क्षेत्रात प्रभावी संवादामध्ये मुद्रित आणि दृकश्राव्य माध्यमांची भूमिका, स्थानिक वृत्त, राष्ट्रीय दृष्टिकोन यासह जीएसटी, कृषी संदर्भात विविध विषयांवर उपस्थित मान्यवरांनी पत्रकारांना मार्गदर्शन केलं. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या पत्रसूचना कार्यालय आणि महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या वतीनं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव या संत नामदेवांच्या जन्मगावाहून नामदेव महाराजांच्या पालखीनं आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरकडे आज प्रस्थान केलं. पालखीचं पहिलं रिंगण हिंगोलीतल्या रामलीला मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडलं. मानाच्या अश्वानं पहिले पाच रिंगण मारले. दिंडीत सहभागी वारकऱ्यांनाही रिंगण घातलं. मराठवाड्यातली मानाची पालखी असणाऱ्या या पालखीचं यंदाचं बावीसावं वर्ष आहे. देहू इथून संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं आज पंढरपूरकडे प्रस्थान केलं, तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी उद्या आळंदी इथून प्रस्थान करेल. दोन्ही पालख्या रविवारी पुण्यात मुक्कामासाठी दाखल होतील. मलखांबाचे आद्यजनक बाळंभटदादा देवधर यांनी निजामाच्या गुलाब अली या पैलवानाला कुस्तीत हरवलं. त्या विजयाच्या निमित्तानं पंधरा जूनला मलखांब दिन साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधत काल धुळ्यात लक्ष्य स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे मलखांब खेळाडू कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दोरीवरच्या मलखांबांचं प्रात्यक्षिक विद्यार्थिनींनी करून दाखवलं. जिल्ह्यातल्या राष्ट्रीय पदक मिळवलेल्या पंचवीस खेळाडूंचाही यावेळी सत्कार करण्यात आला. Indonesia super series premier badminton स्पर्धेत भारताच्या एच एस प्रणॉय आणि के श्रीकांतनं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. श्रीकांत चीनच्या झू वॉंगचा एकवीस पंधरा एकवीस चौदा असा सरळ गेममध्ये पराभव करत उपांत्य फेरी गाठली, तर प्रणयनंही चीनच्या वेनलॉंगला एकवीस अठरा सोळा एकवीस एकवीस एकोणीसनं पराभूत करून उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस राज्यात मराठवाड्याच्या उर्वरित भागात आणि विदर्भाच्या काही भागात पोहोचला आहे. येत्या छत्तीस तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात दक्षिण कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस, किमान सत्तावीस. नागपूर पस्तीस चोवीस, पुणे तेहतीस तेवीस, औरंगाबाद चौतीस वीस, नाशिक तेहतीस तेवीस, कोल्हापूर सत्तावीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस चोवीस, सोलापूर तेहतीस वीस आणि अमरावती कमाल छत्तीस तर किमान बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांना जबाबदार असणाऱ्या मुस्तफा डोसा अबू सालेमसह सहा जणांना विशेष टाडा न्यायालयानं ठरवलं दोषी. शिक्षेसंदर्भातला युक्तिवाद येत्या सोमवारपासून, निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्षांकडून दिल्लीत मोर्चेबांधणी सुरू, मात्र नाव अद्याप गुलदस्त्यातच. मध्यावधी निवडणुकीची चर्चा आणि राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा तीन दिवसांच्या दौऱ्यासाठी मुंबईत दाखल. जम्मू काश्मीरातल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून गोळीबार सुरूच, एक जवान शहीद. पन्नास हजार रुपयांवरील बँक व्यवहारांसाठी आधार कार्ड अनिवार्य असून आधार संलग्न नसलेली खाती एकतीस डिसेंबरनंतर गोठवली जातील, केंद्र सरकारचे आदेश. आणि Indonesian super series premier badminton स्पर्धेत भारताच्या प्रणॉय आणि के श्रीकांतची उपांत्य फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोट मालिकेनं संपूर्ण देशच हादरला होता. या बॉम्बस्फोटात कित्येक निष्पाप नागरिकांना जीव गमवावा लागला तर कित्येक जणांना कायमचं अपंगत्व आलं. या भीषण घटनेला जबाबदार असणाऱ्या मुस्तफा डोसा अबू सालेमसह सहा गुन्हेगारांना विशेष टाडा न्यायालयानं आज दोषी ठरवलं आहे. तब्बल चोवीस वर्षांनंतर गुन्हेगारांना सबळ पुरावे आणि साक्षीच्या आधारे दोषी ठरवण्यात आलं आहे. येत्या एकोणीस जूनपासून गुन्हेगारांच्या शिक्षेच्या सुनावणीला सुरुवात होईल. या खटल्याविषयी आणि शिक्षा तरतुदीविषयी अधिक चर्चा करण्यासाठी कायदेतज्ज्ञ निलेश पावसकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.